असा निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आणि एक नंबरची कुस्ती एक लाख रुपये इनामाच्या आकड्यावरती चालू होते. राघो ठोंबरे हात वरती करा, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. अशा गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटील यांचा पट्टा विरुद्ध सत्त्याण्णव किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी महाराष्ट्र चॅम्पियन सतपाल सोनटक्के अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा. ही कुस्ती नागोबा देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामावर त्या कुस्तीला पंच म्हणून राघू विरकर. शंकर सेठ विरकर यांच्या वतीनं राजेंद्र रुपनरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. शिवाजी बाबा रुपनर यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आणि आबांच्या हस्ते ढाल देऊन राजेंद्र पोपट रुपनर यांचा सन्मान होतोय. प्राध्यापक मोहन विरकर उपाध्यक्ष वस्ताद यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. डीएम प्रतिष्ठान यांच्या वतीनं राजेंद्र रुपनरसाठी दोनशे रुपये. राघो विरकर यांच्या हातामध्ये असणारे दोन पलवान तांबड्या लांगेचा राघो ठोंबरे हात वरती करा. तो दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि आता ओपन गटात महाराष्ट्रामध्ये लढत असताना ठोंबरेवाडीचा शिंगणापूरच्या पायथ्याचा शाहूपुरीला सराव करतो. अशा गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटील यांचा पट्टा आणि विरुद्ध सत्त्याण्णव किलोला तीन ला तीन वेळेला सुवर्ण पदक पटकावणारा सतपाल सोनटक्के हा माळशिरस तालुक्यातला माळशिरस तालुका मेडकचा पलवान आहे. हा शिवनेरी तालमीला सराव करतो. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा. एक लाख रुपये इनामाची कुस्ती, कुस्तीला पंच म्हणून कुस्ती संघटन आणि सोन्या चांदीच्या उद्योग क्षेत्रात कीर्ती कळसावरती असणारे राघू विरकर. प्राध्यापक मोहन विरकर सर आपण पंच म्हणून आकड्यावरती असे दोन पंच त्या कुस्तीला राहणार आहे. पटाला घुसण्याचा प्रयत्न सतपाल सोनटक्केचा तुल्यबळ अशी कुस्ती लागलेली आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया असणारे मनगट पोलादी मनगट मनगटाला भेटलेले आहे. याच कुस्तीना शिवप्रभूला बळ दिला म्हणून या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य भेटलं. तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर, आनंद खर्चिले पैलवान होते. त्याच शिवकालखंडाचा आदर्श घेत अठराशे अठ्ठावन्न ला याच मातीमध्ये उठाव झाला ब्रिटिशांच्या विरोधात. तो पैलवानानेच निर्माण केला. समाजातला अन्याय पाहून या मातीमध्ये ब्रिटिशांचे ईस्ट इंडिया कंपनी मुळे रवण्याचा प्रयत्न करत होते. पहिल्यांदा कोणीतरी क्रांती निर्माण केली, उठाव निर्माण केला अठराशे अठ्ठावन्न ला पैलवानाने. कारण बलवंताने समाजाचं संवर्धन केलेलं आहे, बलवंताने समाजाचं संरक्षण केलेलं आहे. म्हणून पहिल्या काळात जर वरात घेऊन माणसं चालली तर संघ वीस पंचवीस पैलवान घ्यायचे आणि त्या काळाला जत्रा यात्रा असली का या गावची पैलवान आणि त्या गावची पैलवान अशा लढती लावायच्या. खऱ्या अर्थानं या कुस्तीला हजारो वर्षाची परंपरा आहे. देव देवतांनी कुस्ती जपलेली आहे. कच्छ मत्स्य वराह वामन राम परशुराम. बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, साई शास्त्र, अठरा पुराण कुस्ती आढळते. कारण आधी मानवाला अन्न मिळवण्यासाठी कुस्तीच करावी लागली. याच कुस्तीनं तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला भारताला पहिला ऑलिम्पिक पदक मिळवून दिला. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वातंत्र्य झाला. एकोणीसशे वीस पासून ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारत भाग घेत होता. पहिलं पदक मिळवून दिला सातारा जिल्ह्याच्या सुपुत्रांना खशाबा जाधव, सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील गोळेश्वरचे. याच कुस्तीनं राघू आणि सतपाल हे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातले उगवते तारे आहेत. चौदंडी गर्दनखेच पंजेकी पकड चाला. हो, पोकळ हात टाकू नका, हातात हात द्या. गुणी पलवान आहात. कुस्ती म्हणजे काय जन्मा जन्माचं वैर नाही बाळा. आज इथं लढताय, उद्या एका ताटात जेवणाची पाळी येते. जीवनाच्या वाटेवरती एक आदर्श आपण घडावा. हार जीत चालू असेल व जीवनात, पण आदर्श घडावा. आज हरिश्चंद्र बिराजदार मामा, हिंद केसरी मारुती माने, ऑलिम्पिक वीर गणपत आंदळकर मामा, आज या पैलवानांचं चरित्र आणि चारित्र्य पाहिलं तर युवा पैलवानासाठी एक वेगळा आदर्श असतो. महालिंग खंडेकर अण्णा यांच्या तालमीची गाडी चाललेली आहे. श्रीराम कुस्ती समोरचे पैलवान गाडीकडे जावा. चौदांडी गर्दन खेच चालू आहे. नेमजसी परत एकदा मातृभूमीला सागरा प्राणधन म्हणला असे म्हणणारे विनायक विनायक दामोदर सावरकर पैलवान होते. चापेकर बंधू पैलवान होते. क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांनी पत्री सरकार या मातीमध्ये निर्माण केलं पैलवान होते. क्रांतिसिंह नागनाथ अण्णा नायकवडे पैलवान होते. धुळ्याला ट्रेन लुटली पैलवानांनी. इंग्रजाचा कर घेऊन महसूल घेऊन एक आगगाडी चालली होती.
नको आता शेवटची कुस्ती चालू आहे. नको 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 राहू द्या.
आता काय नको म्हणा. हं, काय तडका तडका.
फार चांगली कुस्ती चालू आहे, महाराष्ट्रातली वादळी कुस्ती चालू आहे. जर कुस्ती मैदानाचं नेटकं नियोजन आणि संयोजन तुम्हाला आवडलं असेल तर नागोबा देवस्थान ट्रस्ट साठी सगळ्यांनी हात वरती करून आपण टाळ्या करूया. हात वरती करून जर तुम्हाला नियोजन आणि संयोजन आवडलं असेल तर महाराष्ट्रामधलं पहिलं कुस्ती मैदान आहे. तीन वाजता मैदानाचा नारळ फुटलाय. तीन वाजता चार तास महाराष्ट्रातली अस्सल पोरं या मैदानावरती लढलेले आहे. आणि हे दोन्ही पोरं पैलवान महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहे. कुस्ती बघा वाजता थोडा आता गपड्या मारू नका. चौदांनी गर्दन केस चालाय, पंजे की पकड चालाय. दोन्हीही पैलवान एकमेकाविरुद्ध ह्याच्या आधी लढलेले आहे, पण मधी एक सहा सात महिन्याचा कालखंड गेलेला आहे आणि त्या मधल्या कालखंडामध्ये या दोन्ही पैलवानांनी महाराष्ट्रामध्ये कीर्ती केलेली आहे. हा सतपाल सोनटक्के तीन वेळेला सत्त्याण्णव किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी, बुलेट आणले ना कोथरूड मधला पुण्यात ना असा हा सतपाल आहे. आणि राघुना दोन हजार तेवीस ला दोन हजार बावीस ला सातारा जिल्ह्याला पदक मिळवून दिला. त्याच्या आधीही राघुना पदक मिळवून दिलेला आहे. खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये तो चांगला चमकला आणि उत्तर भारतात जस्सा पट्टी बरोबर बावीस मिनिटं लढला. जस्सा पट्टी म्हणजे काय, बारका पलवान नव्हे, पंजाबचा चार वेळेला पंजाब केसरी तो जस्सा पट्टी. आणि भारतात अनेक राज्यात त्याचं नाव आहे. असा जस्सा पट्टी बरोबर या राघू ठोंबरेची कुस्ती झाली. नाबापरी तत्व नाही रे अनेक म्हटलेला. जिथं जिथं कुस्ती मैदान, जिथं जिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतो. एकदा बजरंगबलीचं नाव घेऊया सगळ्यांनी हात वरती करून. एखाद्या नडलेल्याचं काम होऊन जाईल, एखाद्याचं अडलेल्याचं काम होऊन जाईल. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की, बाळूमामाच्या नावानं चांगला.
जय.
जबरदस्त अशी वादळी कुस्ती चालू आहे. अहो ढोल वाजवावा तर बापू बिरू वाटेगावकर आले. बारा मैल ढोल ऐकायला जात होता. असे पैलवान होते बापू बिरू वाटेगावकर. गावातल्या गावटाग्यानं एका महिलेची छेड काढली. ती महिला आत्महत्या करण्यासाठी नदीवरती आली, मेंढर पाण्यावरती घेऊन आली बापू बिरू वाटेगावकर. त्या ताईचा हात धरला, कशासाठी आत्महत्या करते? तर गावातल्या गावटाग्याला रंगा शिंदेनं माझी आबरू लुटली म्हणून मी आत्महत्या करायला लागलेली आहे. तिथंच घुंगरी घुंगराच्या काठीला कुऱ्हाड अडकवली. बापू बिरू चौकात आले, गणपतीचा उत्सव चालू होता आणि रंगा शिंदेला गावात मारलं बापू बिरूने. ऐका पुढे, स्वतःच्या पोराने का माऊलीच्या पदराला हात घातला, स्वतःच्या पोरालाही मारला आप्पा महाराजांनी. असे होते बापू बिरू वाटेगावकर. चौदा खून केले बापू बिरूने, पण समाजाच्या हितासाठी समाजाला त्रास देणाऱ्या गावगुंडांचा निष्पात केला बापू बिरूने. म्हणून बापू बिरूंच्या जीवनावरती चित्रपट आला. रॉबिन हुड म्हणून पाहिलं जातं बापू बिरूला, वारण्याच्या काठावरला वाघ म्हटलं जातं बापू बिरूला. चौदंडी गर्दन खेच पंजगी पकड चालू आहे. दोघही खस्सल मेहनतीतली अस्सल पोर चालूला महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारे दोन पैलवान आहेत. दोघही तुल्यबळ, वजनाला सारखे. दोघही सत्त्याण्णव किलोचा गट पास करून पुढे ओपन मध्ये गेलेले. सतपालही सत्त्याण्णव किलोचा गट पास करून पुढे गेलेला, आता ओपन मधनं तो लढणार आहे आणि राघू ठोंबरेही ओपन मधनं लढणार आहे. नागोबा केसरीसाठी ही लढत चालू आहे. धोका पत्कराय दोघही तयार नाहीत बर का. दोघांना माहिती आहे सीझन तोंडावरती आहे. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन जवळ आलंय. एकोणपन्नासावा महाराष्ट्र केसरी कोण होणार?
आबा
थोड्याच दिवसात तारखा डिक्लेअर होते आणि ओपन गटात लढणारे पहलवान महाराष्ट्र केसरीचे प्रभा दाविदा तुमच्या माझ्या समोर लढायला लागलेले आहे.
पैसे कमी ठेवले. आता त्याने ठेवतो का त्याला सांगतो चांगले आहे. आता ह्या का त्या त्याला म्हणलं दहा दहा हजार रुपये ठेव, पाच दहा म्हणतोय. त्यानं ठेवता आधी त्यानंच केलं त्यानं नाही तेच ठेवत.
राघव विरकर, मोहन विरकर सर प्राध्यापक असे दोन पंच त्या कुस्तीला लाभलेले आहेत.
दहा दहा ऐका की त्या पोरानं काय त्याला पडले पाच दिलं लोकांना पैसे त्याला पडले
नागोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त मंडळी, कारभार पाहणारी मंडळी बारकाईने कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत.
नाही पैसे पोरानं.
पण खऱ्या अर्थानं घरात रुजवण्याचा हा कार्यक्रम आहे. हो, आपल्या घरात तयार करायला पाहिजे, काळाची गरज आहे. हो, कुणाला हात उघडाय नव्हे, उघडलेला हात उघडल्यावर झेलण्यासाठी असलं एखादं हत्यार लागतंय.
गरीब आहे हो पोरगं. दोन नंबरची होय. नाही नाही, तो दोन नंबरची. आता कुस्ती नाही झाली, तुम्ही म्हणला चांगली कुस्ती ती बाई.
हो, काळाची गरज आहे. पोलीस येतात, गुन्हा नोंद होतो, न्याय मिळतो.
ती गुडघ्या पोराची. हा हा, ती कुस्ती.
वीस पंचवीस वर्षानंतर मालेगावमध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाला. हो, काय कुठल्या परिस्थितीत चालला? निकाल होणारच या कुस्तीचा, कारण नागोबा केसरीचं चषक आहे याच्यासाठी. आणि आबाने सांगितलेलं आहे, नाही जसं आलाय तसं जावं लागेल, काय देणं नाही काय घेणं नाही. उपाध्यक्ष वस्ताद यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि तिकडा राघो ठोंबरेंना पकड मजबूत केलेल्या आहे, पापण्या मिटू नका. कुस्ती घेणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे बघा. खरा रत्न पारखी म्हणावं लागेल. काय हिरो कुस्ती घेतल्या, भल्या भल्यांनाही कुस्ती मिळाली नाही. झोळी बांधण्याचा प्रयत्न राघो ठोंबरेचा, काही घडू शकता. हजारो प्रेक्षकांच्या साक्षीने हा देखना सोहळा पार पडायला लागला.
राघू.
हे मलिप्त श्री क्षेत्र नागोबाच्या पावन स्थळावरती इथली मातीतलाच गुणधर्म वेगळा आहे हो.
शिंगणापूरचा.
आबा, इथली मातीच्या पलवानाच्या अंगाला लागते तो पलवान महाराष्ट्रामध्ये चमकतो.
मी तीन वेळा पाडले त्याला आबा, त्या पोराला तीन वेळा पाडले मी. पाडले बर, असं होय.
आजची युवा पिढी सशक्त, निरोगी, निर्व्यसनी, चांगल्या आचार, चांगल्या विचारानं घडणं ही काळाची गरज आहे.
कुठे पोराला हा ठोंबऱ्याला काय कुठल्याला? ती बर बर.
संपत्तीपेक्षा संतती चांगली असणं महत्वाचं आहे.
ठोंबऱ्याला
जर पोरग चांगलं जन्मला एमपीसी युपीसी मधनं तर घराला घरपण येते, गावाला गावपण येते. समोर आणि किरपाट सतपाल सोनटक्के आक्रमक झालेला आहे, पण राघो सावध पवित्र्या छातीचा बोजा पाठी टाकलेला आहे राघो ठोंबरेना. आणि जर मुलासाठी तुम्ही लाखो रुपये कमवला आणि पोरग जर वेष्टी निघाला, पोरग जर अविचारी निघाला तर बापाच्या डोळ्यात देखत पैशाची राख रांगोळी करताय. एक लंगी, एक लंगी भरलेल्या राघो ठोंबरेना हाताला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन राघो ठोंबरे, शाहूपुरी तरी कोल्हापूर अशा गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटलाचा पट्टा राघो ठोंबरे. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय पत्रकार मित्र छायाचित्रकार लिहून घ्या. नागोबा केसरीचा मानकरी ठरला राघो ठोंबरे.